अगं बाई, विमान म्हणून तिने वर बघितले, पण वर काहीच नव्हते. पण तिने वर बघितले तर काहीच नव्हते. नुसतंच कोरडे आभाळ पसरले होते. तिने वरती बघितले तर कोणताच विमान नाही, नुसते नुसतंच आभाळ पसरले होते. आभाळ भरलेलं होतं, पण काही
पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शिक्षक दिनानिमित्त सर्व विद्यार्थी शिक्षक आपल्या नियोजित तासिकेप्रमाणे अध्यापन करताना पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पाचवी अ असेल, पाचवी ब, पाचवी क.
ते आपले वाट पृष्ठभाग घसरून मुंग्यांना सावध करतात इतर मुंग्यांना आणि ते त्यात एखादी मुंगीला चिरडले.
भागामध्ये तो ते विकण्यासाठी पंचक्रोशीतील गावांमध्ये, म्हणजे जो भाग आहे त्या भागांमध्ये तो घेऊन जायचा. त्याच्यानंतर भाजलेली गाढवावर गाढवाच्या पाठीमागे मड पाठीवर मडके ठेवून ते हाकत हाकत तो बाजारात बाजाराला जायचा जायचा आणि येताना त्यांच्या पाठीवर बसून यायचा. म्हणजे तो जेव्हा जायचा मग त्याला काहीतरी ट्रान्सपोर्टेशन म्हणजे आपण वाहतुकीसाठी तो गाढवाचा वापर करायचा. मग त्याच्यासाठी तो त्याचं काम वाचवण्यासाठी व मग तो ते गाढवावर ते सगळे मडके ठेवायचा, त्याला बांधायचा. मग यायच्या.
त्या डोळ्यानं त्या डोळ्यानं पाहिलं रे मी तुझ्यावरची साय, तिच्यामधी दिसते मले तेव्हा माई माय, तेव्हा माई माय. एकदा कवीची आई बोलत असताना तिच्या डोळ्यात अचानक एकदा पाणी आलं. मग ती ती कवीची आई कवी कवींना म्हणते की कधी मला दिसेल व राजा तुझी राणी म्हणते. त्याच्यानंतर मुलाला काय व्हायचं होतं?
मुलाला शास्त्रज्ञ व्हायचं.
मुला मुलाने शास्त्रज्ञ होण्यासाठी काय काय तयारी करून ठेवली होती?
त्यामध्ये.
धरती काय धरती आहे नहीं प्रताप के कदम कृष्ण गोपालदास सक्सेना विरचित कवि सम्मेलनों के मंचों पर वाचक होता है. प्रस्तुत कविता में कवि ने व्यक्तिगत उदाहरणों के माध्यम से।
आमदार नाही असेल तर नदी घर घरी घेऊन बुवा, ते काल्पनिक आहे, ते काही तसं होत नाही. हे तिथं सांगितलेलं आहे त्या मुलाने की हमारे बस में होता तो हम नदी घर उठाकर ले आते और हर रोज उसमें नहाते. कभी तैरते कभी डूबते, इतराते जाते.
बालासोरमध्ये इंजिनिअरिंग परीक्षांचं काम व्हायला अजून तरी एक वर्षाची हे होती, प्रतीक्षा होती. हमने
तभी लोमड़ी आकर बोली,
सर, एक प्रश्न.
चिकना सुंदर मुझे बनाओ, मैं ही देखूं सबसे सुंदर ऐसी बूटी लाओ. लोमडी आली, ती म्हणे मला सुंदर आणि गुळगुळीत बनव अशी जडीबुटी दे. बंदर, आता माकड काय बोलतो बघा. बंदर बोला, घी कुवार तुम दोनों समय लो. माकड बोलला, घी कुवार दोन दोन वेळेस घेतो. नंतर दोनों समय लगाव म्हणजे चेहऱ्याला लाव दोनदा. चटके का.
नदीचं पाणी आपण घरी घेऊन जाऊ शकतो असं काही आहे. अपने घर के ठीक सामने, म्हणजे आपल्या घर ठीक घरासमोरच नदी असती. कसं आप घरासमोर नदी असती तर आपण लगेच हे काढून लगेच नदीमध्ये उड्या मारल्या असतात. उसको हम हर रोज रोज बहाते. आपण दररोज तिला वाहताना पाहतो.
उभं राहून आपण अ, मम्मीला काय आवाज दिला असता, काय बोललो असतो? आणि ना नदी जहाँ से आई थी उसे.
बोलू नका आता.
तर याच्यावरचे काही शब्दार्थ आहेत जे मी तुम्हाला लिहून देते आता.